विजय आणि गौरीच्या प्रेमाला आज आठ वर्ष पूर्ण झाली. गौरी आणि विजयचं प्रेम म्हणजे दोन शरीर एक प्राण. आयुष्याच्या एका वेगळ्या वळणावरती येत असताना गौरी आणि विजयचं प्रेम मात्र एक अद्वितीय कहाणी म्हणून तयार झालं. आयुष्याच्या एका वेगळ्या प्रवासाच्या वेगळ्या वळणावरती दोन जीवांचा सुरेली संगम म्हणजे गौरी आणि विजयचं प्रेम.
किती उशीर, किती वेळापासून वाट बघते मी तुझी.
अगं हो, मला माहिती होतं तू माझ्यावर अशीच नाराज होणारच म्हणून.
नाराज नाही होऊ तर काय, ही काय वेळ आहे तुझी यायची?
म्हणजे थोडं कामात.
वाटलंच मला, सगळी कामं तुला माझ्यापेक्षा जास्त महत्वाची असतात.
आता तरी हस ना. हे असं नाराज तोंड बघून घरी जाणार आहे का मी? बरं थांब, तुझ्यासाठी काहीतरी आणले. मला माहिती होतं हे बघून तरी तू हसशील.
तुला माहितीये मला गजरा आवडतो म्हणून. बरं ठीक आहे, तू आणलास तर मारून दे आता. आता कशी दिसते मी?
मस्त.
विजय, मला उशीर होतोय, मी येते.
नजर ही भिरभिरली, पाखरान या हिरली. नजर ही भिरभिरली, पाखरान या हिरली. पिरमाच रान माझ दडू दडू बाबरली. राणी जुळू लागल, राणी जुळू लागल, पिरमाच नव नव हे खूळ लागल ग. राणी जुळू लागल, पिरमाच नव नव हे खूळ लागल.
काय रे विजय, ते रावल्या कुठं गेला दुकान बंद करून?
अरे काय माहित बाबा, दोन चार दिवसापासून बंद आहे दुकान.
ते बघ.
ए रावले, अरे कुठं चाललाय?
आपल्या मंग्याचं लग्न आहे का तिकडे चाललं.
अरे लग्नात चाललाय, वाड्या चाललाय.
वा, हे घे, आम्हाला बुंदी घे.
जा
तू काय नालायक का रे? हसू नका. मंग्याचं लग्न ठरलं, लग्न तुझ्या तो का व्हायचं लग्न नाही तर काय माहिती का रामा, गौरीच्या लग्नात आहे वाढायला बुंदी आणि तू त्याच्या मागे मीठ देऊ पाणी देऊ मीठ देऊ पाणी देऊ.
हा जा जा जा.
जा, आणि ते कपडे घाल जरा, चाललाय लग्नात.
काही बोलतोय. अरे विजय, केव्हाचा फोन वाजतोय तुझा?
विजय, बा बाबांना आपल्याबद्दल कळलंय.
बरं ठीक आहे, आपण करू काहीतरी.
काय करू विजय, तुला कळतंय का मी काय बोलतेय?
अगं हो, मला कळतंय सगळं, पण तू अशी रडू नको ना. तू रडली ना की मला पण रडायला येते. हे
विजय, बाबांनी मला आत्महत्येची धमकी दिली आहे.
करू आपण ठीक. मला ना पुण्याच्या एका कंपनीतून जॉईनिंग लेटर आले, मी तिकडून आल्यानंतर आपण करू काहीतरी.
तू येशील ना नक्की?
हो गौरी, मी येईल,
तू बोलशील ना बाबांशी?
मी येईल आणि मी बोलेल बाबाशी. तुला विश्वास आहे ना माझ्यावर? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, गौरी फक्त विजयची आणि विजय फक्त गौरीचा. बरं तू आता घरी जा.
चल मी तुला सोडतो.
काय रामा, आज आलं नाही खाली तुम्ही?
नाही नको, इथेच ठीक आहे.
काय ना, मला वाटलं तुम्ही येशाल खाली, वाटा बघत बसलो होतो गावात. नाही रामा, तुला जायचं असेल आता उद्या.
हो जायचं आहे ना.
हो बरं आहे बाबा, नाही का
मग ड्युटी आहे ना, करावं लागतं.
एवढं आहे बाबा. मला काय दुकान उघडलं की मी मनाचं मालक. हिच्याला काय झालं? हा का तोंड पडून बसलंय?
काही नाही, सकाळी गौरीचा फोन आला होता.
काय म्हटली गौरी?
अरे घरी कळलंय बाबा तिच्या.
कस काय?
ते नाही माहित पण कळलंय.
तुला म्हटलं होतं का नाही? आणि मला माहिती तिचं बाप कसं आहे. बरं जाऊ दे, आता कामाचं बघ काहीतरी. नाही रामा,
अरे पण अरे पण सरकारी नोकरीचं काय?
ते सोड, सरकारी नोकरीचं काय भरोसा आहे काय? नाही रामा, तू जातो ना एम I D सीत, याला जा की घेऊन.
हो. सारखं सारखं म्हणतोय त्याला, तोच ऐकत नाही.
ए इजा जा बाबा, नाही तिचं बाप देईन दुसऱ्या पुरीसोबत लग्न लावून. नाही तर व्हायचा तुझा कबीर सिंग. काय रामा,
<laughs>
हा कामाचं बघ. जावं सकाळी उद्या, नाही का? मी जाऊ का बाबा? मला एक दुकान उघडायचं सकाळी. हा नक्की जावं रे.
हो बाबा,
मग काय विजय, काय ठरलं?
जायचंय का आठ वाजता?
हो.
सातत्यानं दोन वर्ष प्रयत्न करूनही गौरीला तिचं प्रेम मिळवता आलं नाही. कारण काय, तर गौरीची आणि विजयची जात वेगळी आहे. जाता जात नाही ती जात. अखेर उद्या गौरीचं लग्न आहे, तेही तिच्या जातीतल्या मुलाबरोबर. अंतिम सत्य एकच.
प्रेमापेक्षा जात मोठी आहे. प्रेम हरलं, जात जिंकली. उद्या गौरी तिच्या आयुष्याची एक वेगळी सुरुवात करते, तिच्या जातीतल्या मुलाबरोबर लग्न करून. हे प्रेम तिला सुख देईल का, आनंद देईल का, समाधान देईल का माहीत नाही. पण ह्या लग्नाने मात्र तिचं सुख हिरावून घेतलं, समाधान हिरावून घेतलं, आनंद हिरावून घेतला. कारण प्रेमापेक्षा जात मोठी झाली. <laughs> आयुष्याची हीच खरी शोकांतिका.
काय ग ताई, कसला विचार करतेस? अजूनही त्याचाच विचार करतेस का?
हे घे.
काय ग, कुठे चाललीस?
मी येते थोड्या वेळात.
अरे मम्मीनी घरी लवकर बोलवलंय.
मी येते लवकर. मला बोलायचंय तुझ्याशी. विजय, एकदा बघ तरी माझ्याकडे. मला माफ कर विजय, मी खूप प्रयत्न केले आपल्या लग्नासाठी. आईशी बोलले, म्हटलं दादा तरी समजून घे. सगळेच आपल्या विरोधात होते, मला काहीच कळत नव्हतं. सॉरी विजय, खरंच सॉरी.
ठीक आहे, पण यात तुझी चूक नाहीच आहे. पण बघ ना, आपण शाळेत असल्यापासून सोबत मैत्री झाली, प्रेमही झालं, आयुष्यभर सोबत राहणार होतो, एकत्र संसार करणार होतो, पण ते आता शक्य नाही गौरी.
विजय, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
माहिती आहे मला, माहिती आहे मला.
विजय, आपण पळून जाऊन लग्न करायचं का?
नाही, मला नाही योग्य वाटत.
का? तू राहू शकतोस का माझ्याशिवाय?
आपण फक्त आपलाच विचार करतोय गौरी. अगं तुझं अख्खं आयुष्य पडलंय समोर आणि तू असा विचार करतेस.
एक नातं जोडण्यासाठी आपण किती नाते तोडणार आहोत? आपण आपल्यामुळे आपल्या आईबाबांचं आणि सगळ्यांचं आयुष्य संपवतो. तुला माहिती आहे ना, मला तुला कायम हसताना बघायचं. अगं असं रडून कसं चालेल? तुला खूप पुढे जायचंय गौरी,
मला नाही राहता येणार तुझ्याशिवाय.
राहावं लागेल तुला
विजय, किती भारी दिवस होते ना ते.
खरंच. गौरी बघ ना, आज माझ्याकडे सगळं काही, सरकारी नोकरी, स्वतःचं घर, कसलीच कमी नाही, सगळं काही जुळतंय.
जात जात कुठे जुळते आणि सगळं तिथे चढतंय.
आपलं प्रेम करणाऱ्यांचं ना हे असंच असतं. आपण ना सगळीकडे जिंकू शकतो, पण इथे नाही.
आणि जी व्यक्ती आपल्या नशिबात नसते, आपला जीव पण त्याच व्यक्तीत अडकलेला असतो. विजय, मी जाऊ.
मी थांब म्हटलं तरी ते शक्य नाही.
सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. दाटोनी आल्या साऱ्या आठवणी, नाही पुन्हा भेटी गाठी. लग्नाचा शुभ योग नाही नशिबी, पुसुनी गेल्या आठवणी. शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
चल.
अरे कुठे चालले तुम्ही?
अरे तुला माहिती नाही का उद्या गौरीताईचं लग्न आहे?
काय?
हो.
ठीक आहे, जा तुम्ही.
राम, काय झालं?
काही नाही, जा तुम्ही.
राम,
आपला विजय.
विजय? काय विजय?
ह्या जगात मी असेल नसेल, पण माझं प्रेम तुझ्यावरती तसंच राहील. या आयुष्यामध्ये तुला सोडून मी कधीच कसला विचार केला नाही, ही आठवण मात्र माझ्या मनामध्ये सातत्यानं झळत राहील. माझं प्रेम सूर्याच्या प्रकाशा एवढं सत्य आहे, काळाच्या ओघा इतकंच खरं आहे. ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुझी आठवण मात्र मला पदोपदी क्षणोक्षणी जाणवत राहील. असेल नसेल जगात मी, आठवण तुझी मला येत राहील. अवतीभोवती तुझ्या सतत मी असाच रेंगाळत आणि असाच वावरत राहील.